सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
गौस नदाफ यांची सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा प्रेस सेक्रेटरी गौस नदाफ यांची माहिती अधिकार, पोलीस मित्र व पत्रकार संरक्षण सेना सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या नियुक्तीपत्राचे वितरण संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अविनाश सकुंडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तुळशीराम जांभूळकर तसेच महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष राकेश कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. मानवाधिकार संघटनेत कार्यरत असताना गौस नदाफ यांनी मानवतावादी भूमिका घेत अनेक गरजू घटकांना न्याय मिळवून दिला. त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांची या महत्त्वपूर्ण पदावर नियुक्ती करण्यात आली, असेही प्रसंगी सांगण्यात आले. निवडीनंतर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार, उपाध्यक्ष कृष्णा म्हेत्रे, महाराष्ट्र राज्य ग्राहक पंचायत पुणे संघटक आलमशाह मोमीन तसेच अजित वायदंडे, राधिका वायदंडे आणि तेजस्वी न्यूज मराठीचे संपादक संभाजी माळी यांनी गौस नदाफ यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.